नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Nevari हे गाव तसं सुजलाम सुफलाम, लोकसंख्येनेही हे गाव मोठं. गावात टेंभू ताकारी योजनेचे पाणी फिरल्याने गाव विकासाच्या दृष्टीने पावले उचलू लागले. त्यातच कदम देशमुख हे दोन्ही गटात कायमच काट्याची लढत सुरू असते. या निवडणुकीत मात्र काँग्रेसला गावात कमी मताधिक्य मिळाले तर भाजपाला अपेक्षेपेक्षा चांगले यश मिळाले. काँग्रेस भाजपा या दोन्ही गटात गावच्या प्रत्येक निवडणुकीत कायम चुरस असते. तर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस 500 ते 700 मताचे लीड घेत असते. मात्र यावेळेस भाजपाच्या करेक्ट नियोजनामुळे काँग्रेस घायाळ झाले. याला काँग्रेसने वेळोवेळी उत्तरे न काढल्याने भाजपा अग्रेसर राहत गेला. खूप काही युक्त्या लढवूनही काँग्रेसला गावात तरी यश मिळवता आले नाही. यावेळेस भाजपाने कोणतेही शक्तीप्रदर्शन न करता, सभांचा घाट न घालता मतदारांपर्यंत पोहोचणे हेच ध्येय ठेवलं होतं. सततचा संपर्क, जनतेच्या समस्या सोडवणे यामुळे भाजप गटाला यश मिळवणे सोपं गेलं. दोन्ही गट कायमच चुरशीने निवडणुका लढवीत असतात. भाजपाच्या केलेल्या कामाचा लेखाजोखा पाहता लोकांनी गावात भाजपाला पसंती दिली आहे. काँग्रेस पक्षातील अंतर्गत धुसफूस, हेवेदावे, गटबाजी यामुळे काँग्रेस पिछाडीवर पडलं. मतदारसंघात आमदार काँग्रेस पक्षाचा झाला, पण नेवरीत मात्र भाजपाला चांगले मताधिक्य मिळाले, याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. Bureau report, 7 Star News.